नमस्कार.
I am so sorry.
नमस्कार. अ, माझं बालपण खरं तर माझी पहिली शाळा ही छबिलदास दादरची आणि जन्म मुंबईचाच.
अच्छा.
शालेय शिक्षण माझं मुलुंडमध्ये गेलं. एका मध्यमवर्गीय घरामध्ये जसं अ, बालपण अ, जातं किंवा जसे आपण घडतो तसं माझं पण छान अ, बालपण गेलं. आई वडील आणि मी एकच मुलगी आणि मला तशी अ, शाळेमधल्या प्रत्येक कार्यक्रमात भाग घ्यायची लहानपणापासून सवय होतीच. पाहुणे कोणी आले की हे करून दाखव गं, हे करून दाखव गं, तर मी अगदी तत्पर असायचे की कुठलंही गाणं लावा, मी नाचायला सुरुवात करायचे. तर तसं लहानपणापासून कलेची आणि हे थोडंसं मला ॲक्टिंग विक्टिंगची आवड होतीच. मी स्टँड बाय के केळकरचा पण फॉर्म भरला होता आणि रुईयाचाही भरला होता आणि अ, रुईयामध्ये मला ॲडमिशन मिळालं. तर त्यामुळे कॉलेजमध्ये गेल्यावर सुद्धा पहिली एकांकिका अ, गजेंद्रने लिहिली होती आणि संजय नार्वेकरने डिरेक्ट केली होती. तर त्या एकांकिकेमध्ये सुद्धा मला अ, सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं पारितोषिक मिळालं आणि तिथून सुरू झालं. पण नाही, दहावीत असतानाच, म्हणजे शाळेत असतानाच मला क्लिअरिटी होती की अ, हे सोडून दुसरं मी काही नाही करू शकणार.
अच्छा.
<laughs> म्हटलं, नीनाताई मी वृंदा गजेंद्रची. म्हटलं हां बोल काय. म्हटलं नीनाताई मला तुमच्याकडे काम करायचं आहे. म्हटलं काय? म्हटलं काही तुम्ही जे द्याल ते. मग त्या म्हणाल्या माझा ताकधीनाधीन नावाचा कार्यक्रम चालू आहे आणि माझं मला असिस्टंट हवे, तर असिस्टंट म्हणून काम करशील का? म्हटलं हो, का नाही करणार, नक्की करणार, पण महिना एवढे एवढेच पैसे मिळतील, तेव्हा काही जास्त मिळायचे नाहीत.
हो हो.
म्हटलं नीनाताई पैसे नाही, मला काम हवं आहे, <laughs> जे काही द्याल ते. म्हटलं ठीक आहे, पडद्याच्या मागे तुला असिस्टंट म्हणून काम करावं लागेल. आणि तिथून ताकधीनाधीनला मी जॉईन झाले. अ, शंभर एक भाग झाल्यानंतर काही कारणाने आदेश आणि संपदा जोगळेकर अँकरिंग करायचे त्याचं, आणि काही कारणाने संपदाने कार्यक्रम सोडला.
हो हो.
मग आता कोण?
बर.
मग नीनाताई आणि आदेश बांदेकर ह्या दोघांनी इतका मला आत्मविश्वास, इतकं पुश केलं की नाही तूच उभं राहायचं, आणि असं म्हणून आदेशबरोबर मी अँकरिंग करायला लागले. आणि देवाच्या दयेने शंभर पुढचे, शंभर ते दीडशेच इतके छान भाग मला क करायला मिळाले आणि तेही आपल्या मराठी संगीतामधल्या दिग्गज लोकांसमोर.
वाव. अच्छा.
म्हणजे लता मंगेशकर स्पेशल झाला, पहिल्या रांगेत लता मंगेशकर बसलेल्या होत्या आणि त्यांचंच सगळं आयुष्याचा आयुष्यपट त्यांच्यासमोर मांडायचा आणि त्यांची गाणी, तो म्हणजे मी कधी विसरू शकत नाही.
वाव.
यशवंतराव चव्हाण सेंटर आहे तिथे तो कार्यक्रम होता आणि आमचा कार्यक्रम रेकॉर्डिंग सुरू झालं.
हां हां.
लता मंगेशकर यायच्या होत्या आणि सुरू असतानाच त्यांची एंट्री झाली. पण अशा दिग्गज माणसांच्या वाईब्स काय असतात हे त्यावेळेला अनुभवलं की अख्खा तो ऑडिटोरियम की येस, ही कोणतरी एक सरस्वती आत्ता इथे आहे आणि तिच्यासमोर आपण तिचा जीवनपट मांडतोय.
हो.
तो अतिशय उत्तम अनुभव मला मिळालेला आहे.
खूपच छान.
त्या ताकदीनाधीनने माझी सुरुवात झाली आणि मग त्या दरम्यान झीसारखं चॅनल आलं आणि त्यावेळेला न्यूज रीडर म्हणून सुद्धा मी काम केलं आणि अभिनेत्री म्हणून नंतर सुरू झालं माझं काम.
हां. सुंदर.
झीमध्ये आधी न्यूज रीडर होते.
हां. खूपच छान. तुमचा पहिला चित्रपट?
पहिला चित्रपट गजेंद्रचाच, कृष्णाकाठची मीरा म्हणून. आणि मग लग्न करून मी टी वायची परीक्षा दिली आणि मग तिथून गजेंद्रचं करिअर आणि माझं शिक्षण आणि माझा मुलगा पण दीड वर्षाचा झाला, तिथून मग माझं करिअर सुरू झालं.
आणि नवोदित कलाकारांबरोबर काम करताना त्यावेळेस कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान. कारण तुम्हाला सांगू, मी माझा मुलगा जेव्हा टीनेजरमध्ये गेला तेव्हा मी ठरवून दहा वर्षाचा गॅप घेतला, कारण तो पण एकुलता एक असल्यामुळे घरात तसं लक्ष ठेवणारं कोणी नव्हतं. मी गजेंद्रला म्हटलं, मी आता हा जोपर्यंत सेटल होत नाही, म्हणजे या शिक्षणातून किंवा तो एक एक असा पॅच असतो की त्या ह्याच्यात तुम्ही मुलांकडे लक्ष नाही दिलं ना तर थोडंसं नुकसान होऊ शकतं आणि मग ते नुकसान भरून निघणारं नसतं.
नाही, द्यावंच लागतं.
ते थोडं वाईट संगतीला म्हणा किंवा शिक्षणाकडे दुर्लक्ष झालं, करिअरकडे दुर्लक्ष झालं किंवा त्या जडणघडणीमध्ये आपण त्याच्याशी संवाद साधायला नसलो तर मग थोडं कठीण होऊन बसतं.
अगदी अगदी.
पण जेव्हा तो आता मला कळलं की हा आता व्यवस्थित त्याला चांगलं आणि वाईट कळायला लागलं आहे आणि दहा वर्षांनी आता काम सुरू करूया, तर जेव्हा ते काम सुरू करायला मी गेले आणि पहिलं काम आलं, पहिलं काम मला बॉस माझी लाडाची म्हणून ती पहिली सिरियल दहा वर्षानंतरची, हां, तर त्या ह्याच्यामध्ये मला जाणवलं की दहा वर्षात खूप बदललं आहे.
हां, अच्छा अच्छा, हां.
इंडस्ट्रीमधले विचार, कामाची पद्धत, येणारं नवीन जनरेशन त्याकडे कसं बघतं.
राईट.
आपण खूप प्रेम, माझं काम, म्हणजे काही कॉम्प्रोमाइज करायला काम, म्हणजे चला हे नसेल किंवा ते नसेल सेटवर तर आपण चल ठीक आहे ना, चला काम महत्त्वाचं, म्हणजे खाण्यापिण्याचे आपले तेवढे लाड नसायचे की चला एक युनिट म्हणून आपण एक घरगुती वातावरण म्हणून आपण काम करायचं.
अगदी.
पण आता तसं राहिलं नाही आहे, सगळं प्रोफेशनल झालं आहे.
अच्छा.
तर तो एक फरक जाणवला. पण या नवीन जनरेशनकडून खूप शिकता पण येत आहे, त्यांचा अप्रोच, त्यांचं कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन. कारण आपण खूप लाईटली लाईटली म्हणण्यापेक्षा आपण देवासमान, आपलं काम म्हणजे देव, आपलं काम म्हणजे आपलं प्रेम, असं सर्वस्व.
हां, सर्वस्व.
मग तिथे आपण आर्थिक बाजू बघत नाहीत, दोन पैसे कमी मिळाले तरी चालतात.
नाही नाही.
पण हे जनरेशन अगदी बॅलन्स करतं, म्हणजे काम पण माझं उत्तम व्हायला हवं आणि त्याचं मानधन पण मला चोख मिळायला हवं. तर हे सुद्धा मी शिकले. आणि शिवाय म्हणजे काळ बदलतो तसं तुमचं मेकअप टेक्निक हे सुद्धा बदलतं, तर ते नवीन आपल्याला स्वीकारता आला पाहिजे हा बदल. तर ते हळूहळू होतं या नवीन जनरेशन बरोबर.
समजा तिला.
सिरियल हा प्रकार असा आहे ना की आपण बघा, जी वर्षभर अभ्यास करणारी मुलं असतात ना ती करत राहतात, म्हणजे चाचणी परीक्षा सुद्धा ते उत्तम अभ्यास करून पाठ करतात. पण काही मुलं अशी असतात की शेवटी शेवट ताजा ताजा अभ्यास करायचा, ताजा ताजा पेपर सोडवायचा, पण पेपर सोडून झाल्यानंतर तुम्ही त्याचं उत्तर विचारलं तर नाही येणार. <laughs> तसंच आहे ते.
त्या विद्यार्थ्यांपैकी तुम्ही का?
हो, म्हणजे माझी स्मरणशक्ती, मला स्क्रिप्ट आलं ना की ताई मी काय करते, अच्छा हे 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 संवाद माझं मी पाठ नाही करत, ही स्मृती आपण जे बघतो ना तिथून माझं लक्ष राहतं की या पहिल्या रांगेत हे हे शब्द आहे, हे हे वाक्य आहे आणि तसं मी ते लक्षात ठेवते. तोंडपाठ माझं कधी नसतं, पण एखाद्याचा तुमचं स्क्रिप्ट असेल आणि त्याचा टायपिंगचा फॉर्मॅट वेगळा असेल तर मी लगेच सांगते सेटवर, ए हे हे वेगळं स्क्रिप्ट आहे, हे नका, माझी कॉपी द्या, कारण माझी मेमरी तशी मला पाठ झालेली असते. तर त्यामुळे हां, शब्दरचना काय आहे, त्या ओळी एका रांगेत ओळीमध्ये किती शब्द आहेत, तसं ते मला पाठ झालेलं असतं.
शब्द. राईट.
तो सीन झाल्यावर तुम्ही मला विचारलं की आता बोल, नाही नाही लगे लक्षात नाही.
वृंदाताई, गजेंद्र सरांबरोबर काम करताना दिग्दर्शक म्हणून ते कसे असतात?
स्ट्रिक्ट आहे तसा दिग्दर्शक म्हणून, आणि जरी मी त्याची पत्नी असली तरी सेटवर ते नातं त्याला आवडत नाही.
राईट.
जर मी कलाकार असेल तर तेवढंच प्रोफेशनली ते काम केलं गेलं पाहिजे ही त्याची अपेक्षा असते, आणि ती त्याने कधी बोलून दाखवली नाही, पण इतरांबरोबरचा त्याचा अप्रोच बघता मीच ते डिस्टन्स मेंटेन करते सेटवर. कारण एकदाच फक्त झाले मोकळे आकाशा वेळेला काहीतरी माझ्याकडून चूक झाली आणि तो म्हणजे इतर कलाकारांना जसं ओरडला असता ते चुकल्यामुळे, पूर्वी खूप ओरडायचा, आता तसं ओरडत नाही तो. <laughs> तर तर तेव्हा असाच ओरडला मला आणि मी इतकी हर्ट झाले होते, म्हटलं इतरांना ठीक आहे पण मला का एवढं ओरडलं, मी बायको आहे ना नाही म्हटलं तरी. आणि मग तेव्हा खूप लागलं होतं माझ्या मनाला, आणि नंतर मला कळलं की का म्हणून माझं चुकलं ना, आणि चूक झाली तर त्याचा अधिकार आहे, कारण ते तो दिग्दर्शक आहे आणि मी एक अभिनेत्री आहे आत्ता ह्या सेटवर एक कलाकार आहे, आणि जर माझ्याकडून सारखं तुम मगाशी मी म्हटलं ना हे फंबल माझ्याकडून पण व्हायचे, तर तसं होत होतं माझं, एक शब्द अडकला की त्या शब्दावर आपलं अडकतच जात होतो.
हं. हं. हां. हां. अडकत राहतो. हां.
हां, तर तसं होत होतं आणि मग तो खूप चिडला, पाठांतर करायला नको, लक्ष द्यायला नको, असं तसं. मग म्हटलं नाही माझं चुकलं आहे, तर त्यामुळे आणि हे आता कायम लक्षात ठेवायचं की आपण एक कलाकार म्हणून आपलं काम चोख कसं होईल यासाठी पूर्वतयारी आपली असली पाहिजे, तिथे आपण कमी असता कामा नये.
अगदी. मी पण लक्षात ठेवेल आता.
<laughs>